काय घटना घडली, मारहाण केली म्हणून देखील अशी चर्चा सुरू आहे. नेमकं काय घडलं सगळं याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः आमदार संजय गायकवाड आहेत. सर, नेमकं काय घडलं काल?
बघा, काल रात्रीला मी 9:30-10 दरम्यान जी माझी जेवणाची वेळ आहे, मी वरण भात आणि काही चपाती खालून मागितली पार्सल. मी सहसा कुठे बाहेर जेवायला जात नाही, मला इथे जेवायला आवडतं. आणि मग त्याने पाठवल्यानंतर मी वरण भात जेवायला घेतला आणि पहिल्या घासामध्येच मला खूप खराब खराब वाटलं. मी दुसरा घास घेतला तर मला वॉमिटिंग झाली. आणि मग मी त्या ज्या पॉलिथिनमध्ये जे वरण होतं मी त्याचा स्मेल घेतला, तो इतका घाणेरडा होता की ते निकृष्ट दर्जाचं आणि ते एक विषारी जेवण त्या ठिकाणी मला हे करायला पाहायला मिळालं. आणि ह्यापूर्वी मी या कॅन्टीनवाल्यांना 3-4 वेळेस सांगितलं की बाबा तू जेवण खूप खराब देतो, तू जरा चांगलं जेवण देत जा, कारण त्याचे अंडे 10-10 दिवसाचे असतात, नॉनव्हेज 15-15 दिवसाचं असतं, भाज्या पण 10-10 दिवसाचे असतात. आणि त्याच्यामुळे मग मी खाली गेलो आणि गेल्यानंतर मी त्या सगळ्या लोकांना याचा स्मेल दिला की हे बघ, हे काय आहे, हे तुमचंच आहे ना, तुम्ही दिलं ना? म्हणलं हो. मग याचा स्मेल येतो का? तर सगळ्यांनी सांगितलं बहुत गंदा स्मेल आता है. मग आता असं विष हे जर आमदाराला खाऊ घालत असतील तर या कॅन्टीनमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून 10,000च्या वर लोक दररोज या ठिकाणी जेवतात, आमदार जेवतात. आज कार्यकर्ते येतात, शेतकरी येतात, अधिकारी येतात. मला अनेक जण भेटले, कोणाच्या ताटात चिपकली सापडते, कुठे कापूर सापडतो, कुठे सुतळीचा तोडा सापडतो, कुठे आणखी काही सापडतं. आणि इतकी मुजोरी या लोकांची की जर कोणी तक्रार केली तर काय ऐकत पण नाही. ह्यापूर्वी सुद्धा मी अधिकाऱ्यांना तक्रारी दिल्यात. रात्रीला आम्ही ट्रेनमध्ये ज्यावेळेला यांचा डब्बा घेऊन जातो आणि जेवल्यानंतर सकाळी सगळे आम्हाला सगळं अनिजी होतं असं नंतर गेलं की वाटतं की आपण प्रवास केला म्हणून आपला त्रास झाला असेल, पण तो प्रवासाचा त्रास नाही, यांच्या निकृष्ट जेवणाचा आहे. आणि इतकं विषारी जेवण हे लोकांना देता, हे आमच्या आरोग्याशी खेळतात. आणि म्हणून रात्री मी त्यांना जाब विचारला, त्यांनी कबुली दिली की आम्ही आमच्याकडचं हे वरण जे काही जेवण आहे हे खूप घाणेरडं आहे आणि म्हणून मग मी त्यांना चाप दिला.
आम्ही मॅनेजरशी बोलण्याचा प्रयत्न केला की त्यांची बाजू ऐकण्याचा प्रयत्न केला, मात्र ते काहीच नाही झालं असं ठामपणे सांगून इथे काहीच नाही घडलं, काहीच नाही घडलं म्हणतायत.
माझ्यासमोर रात्रीचं अजूनही जेवण आहे, आपण याचा जर स्मेल घेतला तर तुम्हीच सांगा स्मेल घेऊन की हे काय आहे.
नक्की, पण ते असं दाखवतात की काही घडलंच नाही.
मग आता जे काय घडलं ते टीव्हीवर दिसतंय ना तुम्हाला, ते कशा ना करू शकतात.
तुम्ही या संदर्भात काय आता आज विधिमंडळात काय प्रश्न उपस्थित करणार?
मी संधी मिळेल तसं मी विधानसभा अध्यक्ष महोदयांना पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये ही गोष्ट नोट करायला मी त्यांना सांगेल. आणि एक तर या कॅन्टीनवाल्यावर कारवाई करा, नाहीतर रोज याच्या फूड अँड ड्रग्जवाल्याकडनं याच्या जेवणाची तपासणी करा, जेणेकरून चांगलं जेवण लोकांना मिळेल, त्यांचं आरोग्य खराब होणार नाही.
हे होते संजय गायकवाड. नेमकं काय झालं हे त्यांनी सांगितलंय, कशा पद्धतीने या ठिकाणी हे जेवण दिलं जातं. अजून काही व्हिडिओ झाले ज्यामध्ये सुतळ देखील जेवणांमध्ये सापडले, त्या संदर्भातील व्हिडिओ देखील काही लोकांनी आपल्याकडे दिलेले आहेत. अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं जेवण हे दिलं जात आहे आणि लोकांच्या जीवाशी खेळलं जात आहे, त्यामुळे यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि या संदर्भातील मुद्दा आहे तो आज विधिमंडळात उपस्थित करणार असल्याची माहिती देखील संजय गायकवाड यांनी दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
तर साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आमदार संजय गायकवाड यांनी. नेमकं काल काय झालं ते स्वतः त्यांनी सांगितलं. रात्री आपण कॅन्टीनमधून जेवण मागवलं, त्यावेळेला पहिले 2 घास खाल्ल्यानंतरच आपल्याला उलटी झाली आणि हे जेवण खराब असल्याचं लक्षात आलं आणि याआधी सुद्धा आपण या अधिकाऱ्यांना समज दिल्याचं संजय गायकवाड म्हणाले. स्वतः या कर्मचाऱ्यांनी हे जेवण चांगलं नसल्याचं मान्य केलं, मात्र तरीही इथल्या जेवणाचा दर्जा सुधारला जात नाहीये असं संजय गायकवाड यांचा आरोप आहे. साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह त्यांनी बातचीत केली आणि कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं दिलं जातं याबाबत त्यांनी सांगितलं आणि याच संदर्भात आज आपण अधिवेशनात मुद्दा उपस्थित करणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले आहेत. तर आमदार निवास कॅन्टीनमध्ये संजय गायकवाडांनी संताप व्यक्त केला, हा राडा घातला. कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला आमदार गायकवाडांनी मारहाण केली. कॅन्टीन कर्मचाऱ्याला त्यांनी बुक्क्यांनी मारहाण केली. निकृष्ट जेवण दिल्याचा आमदार गायकवाडांनी आरोप केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.